Kopargaon बस स्थानकाच्या आवारातील उखडलेले काँक्रिटीकरण व खड्ड्यांमुळे प्रवाशांना होत असलेल्या अडचणी दूर करण्यासाठी नव्याने सिमेंट काँक्रिटीकरण होणार आहे. यासाठी उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडे प्रस्ताव दाखल करून पाठपुरावा सुरू असल्याची माहिती आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे. यावेळी त्यांच्या हस्ते कोपरगाव आगाराला मिळालेल्या 5 नवीन बसचे पूजन व लोकार्पण करण्यात आले. राज्य व परराज्यातील विविध मार्गांवर प्रवासासाठी या बस उपलब्ध होणार असून जुन्या व नादुरुस्त बसांमुळे होणाऱ्या अडचणी कमी होतील. सणासुदीच्या पार्श्वभूमीवर मिळालेल्या या बस प्रवाशांना मोठा दिलासा देतील. पुढेही अधिक बस मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू राहतील असा विश्वास आमदार काळे यांनी व्यक्त केला. यावेळी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज या ठिकाणी परिवहन खात्याच्या माध्यमातून अजून म्हणजे पहिले 5 आणि आता 5 अशा 10 बस आपल्याला नवीन कोपरगाव बस डेपोला मिळालेल्या आहे. तर हे डेपोची जी काय अडचण आहे ते काही अंशी या निमित्ताने कमी होणार आहे. बऱ्याच बसेस जुन्या झालेल्या आहे आणि म्हणून आपण दिवाळीच्या अगोदर मागणी केलेली होती आणि दिवाळीनंतर टप्प्याटप्प्याने या बसेस येणार होत्या. तर पहिला टप्पा 5चा आणि आता हा 5चा दुसरा टप्पा आणि काही इलेक्ट्रॉनिक बसेस आपण जे बॅटरीवर चालणाऱ्या बसेस म्हणतो त्याच्या पण काही आपल्याला बसेस मिळणार आहे. ते चार्जिंग स्टेशनचं काम लवकरात लवकर होणं गरजेचं आहे, जेणेकरून इलेक्ट्रिक बसेसचे चार्जिंग रात्रभर त्या ठिकाणी होऊ शकेल आणि दिवसा ते वापरून आपल्या डेपोचा काही डिझेलचाही खर्च त्याच्यामध्ये कमी होईल आणि आपल्या लोकांना चांगली इलेक्ट्रॉनिक बसही त्या ठिकाणी वापरता येईल.
दादा.